पुण्यात अनेक गणेश मंडळं विविध प्रकारचे देखावे साकारत असतात आणि हे देखावे गणेश भक्तांना आवडतात. आज आपण अशाच एका मंडळाला भेट देणार आहोत, ज्यांनी त्यांची कलाकुसर देखाव्यामार्फत सादर केली आहे. कसबा पेठेत त्वष्टा कासार हा मानाचा सहावा गणपती. विविध प्रकारची जुनी आणि नवी तांब्याची, पितळेची आणि चांदीची भांडी तसेच कलाकुसरीच्या वस्तू हा समाज तयार करतो. आपल्या कलेचं उत्कृष्ट प्रकारे सादरीकरण त्यांनी या देखाव्याद्वारे केलं आहे. चला, या देखाव्याविषयी जाणून घेऊया मंडळाच्या अध्यक्षांकडून.
नमस्कार, मी सौरभ संजय निजामपूरकर, अध्यक्ष, त्वष्टा कासार समाज संस्था गणेशोत्सव. यंदाचं आमचं हे 132वां वर्ष आहे. या 132व्या वर्षात आम्ही अनेक सामाजिक उपक्रम या येत्या 10 दिवसात आम्ही करतोय. त्याच्यामध्ये लहान मुलांची अथर्वशिष्य असेल, महिलांची अथर्वशिष्य असेल, दररोजची सकाळ संध्याकाळ पारंपरिक पद्धतीने आरती असेल, हे सगळे उपक्रम आपण या 10 दिवसात करतोय. संपूर्ण वर्षभर अनेक सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम घेतले जातात. वर्षभर चालणारे वाचन मंदिर, लेखक वाचक मेळावे, वाचन दिन, वर्धापन दिनानिमित्त बौद्धिक व क्रीडा स्पर्धा, राष्ट्रीय सण, लहान मुलींसाठी बक्षीस, गुरुपौर्णिमा, नाम सप्ताह, दहीहंडी, गणेश उत्सव, नवरात्र, दसरा, पाडवा इत्यादी, त्रिपुरा पौर्णिमा, संक्रांत, भांडी उत्पादक संघाचा महाकालिका देवीचा वर्धापन दिन, निवासी संस्कार शिबिर, महिला दिन इत्यादी. यावर्षीचा देखावा जो सादर केला आहे तो जुन्या व नवीन भांड्यांचा कलादालन हा आहे. पारंपरिक वस्तू जतन करणे, आपली कला व संस्कृतीचा च्या काळातला व परंपरांचा परिचय करून देणे, जुन्या वस्तूंच्या वापराचा इतिहास जपणे. खरे तर सध्याच्या पिढीला कित्येक जुन्या वस्तू माहीत नाही, त्याची ओळख करून देणे, त्याची उपयुक्तता सांगणे, भांडी घडकाम, नक्षीकाम ही वैभवशाली कला टिकवून ठेवणे व त्याचबरोबर वैद्यकीय दृष्ट्या तांबा पितळीची कथील वापरून कलई केलेली आरोग्यदायी भांडी अन्न शिजवण्याकरता वापरणे किती महत्वाचे आहे याची जाणीव करून देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणे. त्याचप्रमाणे देखाव्यातले मांडलेली भांडी जी आहेत त्याची अधिक माहिती हे आपल्याला पुढची माहिती ही गिरीश पोटफोडे देतील. धन्यवाद.
नमस्कार, मी गिरीश कृष्णकांत पोटफोडे, गणेशोत्सव संस्थेचा माजी अध्यक्ष आणि सध्या 15 वर्ष गेली प्रसिद्धी आणि विभाग प्रमुखाचा प्रमुख आहे. या गणपतीची माहिती मी तुम्हाला सांगतो. हा शमीच्या लाकडाचा गणपती आहे. 120 वर्षापूर्वीचा गणपती हा बाप्पा आहे. हे लाकूड आतून पोकळ आहे. हा गणपती एक माणूस उचलू शकतो. हा सर्वांग सुंदर असा गणपती, याच्यामध्ये ब्रह्मरंध्र आहे आणि शमी ही अतिशय लोकप्रिय अशी आणि आवडती लोकांना हे भक्ती आहे. तर त्याच्यामध्ये हा गणपती संपूर्ण कोरलेला आहे. याला बारमाटिक याच्या लाकडाच्या ह्याच्यामध्ये चौरंग याचा केलेला आहे आणि हा सर्वांग सुंदर गणपती अतिशय देखणी मूर्ती आणि भारतामध्ये ही एकमेव मूर्ती आहे. या मूर्तीचे जे दागिने केलेले आहेत हे आमच्या कलाकारांनी स्वतः घडवलेले आहेत. हे चांदीचे दागिने आहेत, काही सोन्याचे आहेत, नंतर त्याला शोभेकरता लामण दिवे लावलेले आहेत. आणि अशी ही मूर्ती आमची अतिशय देखणी आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे. ती बघण्यासाठी खूप लोक इथे येतात. ही मूर्ती फक्त 10 दिवस आम्ही या इथे ठेवतो आणि नंतर वर्षभर प्रिझर्व करून ठेवतो. काचेच्या शोकेसमध्ये ही मूर्ती असते आणि ही अतिशय छान पद्धतीने ठेवली जाते. आता आपण आपल्या देखाव्याकडे वळूया. आपण जे कलादालन भांड्यांचं केलेलं आहे त्याच्याकडे वळूया. ही पूर्वीच्या काळची मोठमोठी पातेली आहे. छोट्या पातेल्या, मोठ्या पातेल्यापासून छोट्या पातेल्यांकडे याची मांडणी आहे. त्याचबरोबर छोटे पिंप ठेवलेले आहेत, इथे डबे आहेत. हा इडलीचा डबा आहे, याच्यामध्ये इडली पात्र आहे. आणि हे सगळे बसके डबे पूर्वीच्या काळचे आहेत. या लंगऱ्या आहेत, या लंगऱ्या सुद्धा म्हणजे फिश वगैरे बनवण्यासाठी या जास्ती चांगल्या उपयोगी असतात. हे मेणबत्तीचं स्टँड आहे. हा मोठा लाडवाचा डबा आहे. हे बेसिन केलंय सध्या तयार आणि हे कढीचा डबा आहे. एक साखर आणि चहाचे जे डबे आहेत ते आहेत. पूर्वीच्या काळी अत्यंत मोठे मोठ्या प्रकारची पिंप असायची. हे तांब्याचं पिंप आहे, पितळ्याचं पिंप आहे. या ठिकाणी जे मोठी मोठी पातेली ठेवलेली आहेत, या पातेल्यांमध्ये पूर्वी मोठ्या प्रमाणात जेवण असायचं, तेव्हा भात, वरण, भाजी ही शिजवली जायची. त्यानंतर ही दानपेटी आहे. ही सोलापुरी घागर आहे. हा जुना बंब, आता सध्या तर बंब काळानुरूप गेलेला आहे, कारण सध्या हीटर आणि गिझर आलेले आहेत. या बंबामध्ये आपण लाकूड आणि कोळसे टाकून हा बंब पेटवायचो आणि त्यातनं गरम पाणी व्हायचं. हे गंगाळ आहे आंघोळी करता केलेलं. ही दुधाची घागर आहे, त्याच्यावरती अभिषेक पात्र आहे. हे सगळी जुनी भांडी आहे, त्याला चौफुला म्हणतात. त्याच्यामध्ये लिंबू, मीठ हे जे आहे वेगवेगळे पदार्थ असतात ते त्याच्यामध्ये ठेवले जातात. हे भाजी वाढण्याच्या, वरण वाढण्याच्या, आमटी वाढण्याच्या भांडी आहेत. हा कावळा आहे, याच्या पद्धतीने अशा पद्धतीने ते भांडी वाढायची. हे ओगराळ आहे.
हे ओगराळ आहे. हे मोठे मोठे डाव आहेत. हे पूर्वी पंक्तीमध्ये जे आपण वाढायचो याच्यासाठी हा एक जो भाग आहे, अशा पद्धतीने ते पंगत वाढली जायची. या इथे जे हे आहे याला रवळी म्हणतात. हे रवळी म्हणजे आपण मोठ्या प्रमाणात जेव्हा तांदूळ धुतो किंवा पोहे धुतो, त्याच्यामध्ये पोहे धुतल्यानंतर पाणी जे आहे ते या सगळ्या जाडीतनं बाहेर पडतं. अशा पद्धतीचं भांड आहे. हे जे वरची जी भांडी आहेत ती तपेली, घडा, नंतर हे तपेला आहे, ही कळशी आहे, ही कळशी आहे, ही पुणेरी कळशी म्हणतो आपण याला. अतिशय सुंदर पद्धतीचा असा त्याचा घाट आहे. नंतर हा राजापुरी घडे आहेत हे सगळे, हे दोन्ही जर आहेत तर राजापुरी घडे आहेत. हे बेसिकली गवळी लोक जास्त वापरतात, कारण सायकलच्या नळीवरती या बाजूला एक घडा, या बाजूला एक घडा, असे दोन घडे ते ना नेता येईल. या भागात बघाल तर निरनिराळ्या काठ्या या ठिकाणी तुम्हाला दिसतील. याच्यामध्ये सुद्धा पूर्वीच्या काळी जेव्हा जंगलातून व्यापारी जायचे तेव्हा स्वसंरक्षणाकरता एक गुप्ती हा प्रकार होता. तर ही गुप्ती अशी जी आहे ती याच्यामध्ये आतमध्ये आहे. पूर्वीच्या काळचे अडकित्ते आपणाला दिसतील ते, कारण सुपारी खाण्याचं प्रमाण पूर्वी जास्त होतं, त्यामुळे अडकित्त्यामध्ये मोठे मोठे अडकित्ते हे ते अतिशय सुबक पद्धतीचे आहेत. शंकराचं त्रिशूळ आहे, तर कार्तिक स्वामीचं अस्त्र आहे, मोरपिसाचं अस्त्र आहे. या जुन्या काळच्या तलवारी आहेत, म्हणजे पेशवेकालीन तलवारी म्हणतो आपण. पेशवेमध्ये जे सरदार होते त्या सरदारांकडे त्या होत्या. ही वाघनख केलेली आहे. आपण या बाजूला गेलात तरी मोठी रवी आहे, चाक घुसळायची एकदम मोठी रवी आहे. तर हे पिंपाचं एका झाकण आहे, त्याच्यावरती मठारकाम करून अशी छान डिझाईन केली. ही तुतारी आहे, ही तुतारी अजूनही बनवली जाते. आपल्याकडे जे डाकवे म्हणून जे एक आर्टिस्ट आहेत ते हे बनवतात. हे जे आहे आपण बघतोय ते शिकाऱ्यावरती, म्हणजे काश्मीरमध्ये शिकाऱ्यावरती मध्ये जी गुडगुडी असते त्या गुडगुडीच्या खालचा जो ट्रे असतो तर त्या ट्रेचा चंदरी आहे. हा जो ट्रे आहे याच्यावरती जी डिझाईन आहे ती मुसलमान पद्धतीची चांगली केलेली आहे. त्यांच्याकडे पण छान आर्टिस्ट होते, त्यांनी केलेली ही मूर्ती. ही आरशाची फ्रेम आहे. आपण आरसा जे लावतो त्याची फ्रेम आहे आणि त्याच्यामध्ये सूर्यबाप्पा हे केलंय. हे सूर्याचं जे हे डिझाईन केलेलं आहे हे आमचे विनोद वडके यांनी केलेलं आहे. ते अतिशय चांगले कलाकार आहेत आमचे. तो सध्याचा माठ आहे, म्हणजे त्याला प्लास्टिकची पेस्ट लावलेली आहे. त्यानंतर शेजारी जे आहे ते शिकाऱ्यावरती आपण जो बंबो, छोटा बंबो म्हणतो तसा भाग आहे, तावा गरम करण्यासाठी तो वापरला जातो. तिकडे एक कलाकुसर केलेला माठ आहे, नक्षीकाम केलेला, ती समई आहे. तर पुढचा जो आहे तो दिवा, गाभाऱ्यामध्ये एक तेलाचा दिवा जो असतो तो दिवा आहे. हे शेजारी पण माठ आहे, ती फुलदाणी आहे आणि ते सुरई आहे. त्याच्यात खाली तुम्हाला दिसतोय तो लांबट दिवा आहे मोठा. आपण आता खाली येऊया.
हे सगळे दिवे आहेत, समया केलेल्या आहेत. या अतिशय मोठ्या प्रमाणात ज्या समया असतात, मोठी मोठी तोंड असतात, ते गोव्याकडे जास्त वापरले जातात. या बाकीच्या समया आहेत ते मद्रासी समय आहे. हे जे आहे ते 200 वर्षापूर्वीचा <clears throat> धान्य मोजण्याचं भांड आहे. ह्या पण समय आहेत, ह्या पण गोव्याकडच्या समय आहेत सगळ्या. नंतर हे हीटर आहे दोन, आपण जे सोनार लोक वापरतात सोनं लांब करण्यासाठी, म्हणजे सोन्याचे तार लांब करण्यासाठी. इथे सोऱ्या आहेत. या इथे अतिशय सुबक असा ताशा आहे. हा ताशा तांब्याचा किंवा पितळ्याचा असतो आणि याचं बूड जे असतं हे तांब्याचं किंवा पितळ्याचं असल्यामुळे याचा जो आवाज आहे तो खूप नादमधुर येतो. नंतर हा रिक्षावाल्यांचा भोपो आहे. हा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी गोष्ट आहे पूर्वीची. हे वजन आहेत, पितळ्याची वजन आहेत छान पद्धतीने ही ठेवलेली. हे पण पूर्वीच्या प्रकारचे भांड आहे, एकदम पूर्वीचं. आता औरंगाबादचा बीबीचा मकबरा आहे. हे पण तपेल, छोटा घडा, छोटं भांड. हे आमच्याकडे दरवर्षी आपल्या देवीच्या उत्सवाला आणि भांडी उत्पादक संघाच्या वर्धापन दिनाला 2 पुरस्कार दिले जातात. एक Twshta kasar समाज संस्थेतर्फे समाजभूषण पुरस्कार, की गेली 35 वर्षे ज्यांनी सामाजिक काम केलेलं आहे अशा लोकांना तो पुरस्कार मिळतो. आणि त्याचबरोबर हा दुसरा जो पुरस्कार आहे तो भांडी उत्पादक संघाचा त्वष्टा गुणवंत उत्पादक पुरस्कार आहे. म्हणजे उत्पादक जो असतो आमच्या वर्षभरात चांगल्या पद्धतीने उत्पादन केलं आणि सामाजिक कार्य केल्याबद्दल कॅश प्राईज आणि ही ट्रॉफी, असा तो एक मस्त छान हे आहे उपक्रम आहे की त्याच्यामुळे लोकांना उत्तेजन मिळतं. त्याचबरोबर हे कुंड्या आहेत ठेवणाऱ्या, हा मेकअप बॉक्स आहे महिलांचा, त्याच्यामध्ये आरसा आहे. ही पण एक रोवळी आहे छोटी, घरामध्ये आपण या रोवळी वापरतो, याच्यामध्ये तांदूळ पोहे धुण्यासाठी याचा चांगला वापर होतो. हा गजराज आहे, आपण भोंडल्याला जो वापरतो गजराज, तो गजराज आहे. त्याचबरोबर खालच्या बाजूला तुम्ही बघाल तर स्टोव आहेत, ते जुन्या पद्धतीचे स्टोव आहेत, एकदम पूर्वीचे स्टोव आहेत. त्याचबरोबर इथे यज्ञकुंड आहे. हा, इकडे खालच्या बाजूला एक ग्रहांचे ग्रह आणि तारे यांच्याबद्दल कसं आहे की गुरुजी जेव्हा सांगतात की तुम्हाला हा ग्रह उपयोगी आहे तर त्या ग्रहाची तुम्ही पूजा करा, तर त्याच्या ताम्रपटासारखे ते तयार केलेले आहेत. आमच्याकडे खरवलीकर म्हणून जे आहेत, आमच्याकडे खरवलीकर म्हणून जे आहेत ते ह्या प्रकारचे वास्तुशास्त्राची जी ह्याची जी भांडी असतात ती ते करतात. अशा पद्धतीच्या ह्या ताम्रपटांना सुद्धा आता सध्या डिमांड आहे चांगल्या पद्धतीचे. आपण पुढच्या इकडे वळू. सध्याच्या काळामध्ये म्हणजे पूर्वीची ही सगळी देवांची हे आहेत मूर्ती आहेत, सध्याच्या काळामध्ये या मूर्त्यांना सुद्धा चांगला भाव आहे. आता इकडे बघायला गेला तर शंकराची आहे. हे प्रभात फिल्मचं जे आपण पहिली सुरुवात होते फुलं टाकून त्याची एक ते सिम्बॉल आहे. बजरंगबलीची मूर्ती आहे, गणपतीची आहे, पंचमुखी हनुमान आहे. ही रामाची अत्यंत सुबक अशी मूर्ती आहे वरच्या बाजूला. हे दगडूशेठ गणपती आणि सिंहासन आहे.
गौर आहे, नंतर हे विठोबा रखमाई आहे, रवळनाथाची मूर्ती आहे. हे मिठाचं भांड आहे घुबडाच्या आकाराचे छान पद्धतीने. अशा प्रकारचे जे मुकुट आहेत ते आमच्याकडे केले जातात. तांबा, पितळ, सोनं, चांदी सगळे. हा शंख आहे, शंख पितळ्याचा शंख आहे आणि त्याच्यावरती छान पद्धतीने कोरलेला आहे. ही मूर्ती परशुरामाची आहे, नंतर देवीची मूर्ती आहे, गौतम बुद्धाची मूर्ती आहे, मागे एक छोटी समई आहे आणि तिथे बाळकृष्ण आहे. ही जी आहे ही वेगळ्या पद्धतीची अशी छान पद्धतीची कोयरी आहे. याला लॉक सिस्टीम आहे आणि याच्या पाकळ्या लॉक काढल्यानंतर अशा उघडतात की ज्याच्यात हळद, कुंकू, गुलाल, नंतर अक्षदा एका वेळेला आपल्याला ठेवता येतात आणि या बंद केल्या आणि लॉक केलं की त्या सांडत नाही. अतिशय सुबक अशी ही बऱ्याच वर्षापूर्वीची ही कोयरी आहे. तिकडे सूर्याचं हे केलेलं आहे, वरच्या बाजूला डबा आहे. हे आपण गंगारतीला जे वापरतो गंगारती ते आहे. हा दागिन्यांचा डबा, ही मशाल आहे, ही छोटी पातेली, हे ताकाचं गंज आहे आणि ही डेचकी म्हणतो आपण, ही पर्स आहे आणि हा इंग्रजांच्या काळातला टेलिफोन आहे. जनरली आपण हा रेल्वेच्या याच्यामध्ये जास्त वापरला जातो. ही गणपतीची एक मूर्ती आहे, ही राजांची, आपले शिवाजी राजांची मुद्रा आहे. या बाजूला आलात आपण तर वरच्या बाजूला कुकर आहे, पितळी कुकर, म्हणजे पिंप आहे, तो पितळी हे आहे आपला मोदक पात्र आणि हे तांब्याचं हे आहे गंगाळ. तरी किसणी आहे इथे, ही गंज आहे, हे पूर्वीचे टिफिन बॉक्स आहे, हे तुपाचं भांड आहे, शकुंतला भांड. नंतर हे सध्या आधी छान पद्धतीने पोहे खाण्यासाठी केलेलं तयार हे आहे. हे अमृततुल्यमध्ये आपण चहा कॉफी पितो त्यासाठी केलेलं भांड आहे. ही मोठी डेचकी आहे, याच्यामध्ये बिर्याणी वगैरे बनवण्यासाठी चांगला उपयोग होतो. नंतर ही जी आहे ही कल्पना एक वेगळी आहे. पूर्वीचे राजे महाराजे सप्तनद्यांचं पाणी त्याच्यात आणायचे आणि हे सोन्याचं किंवा चांदीचा हा घागरा असायचा आणि त्याला जी शुभचिन्ह लावलेली आहेत सगळे शुभचिन्ह, ते हिरे माणक्याचे असायचे. वरचा डबा जो आहे तो मसाल्याचा डबा आहे. ही थुकदाणी आहे खालच्या बाजूला. नंतर ही कोल्हापुरी घागर आहे, ही अतिशय छान पद्धतीची अशी आहे, त्याला जोड 5 प्रकारचे जोड आहेत तिथे. ही ताकाची घागर आहे, हा माठ आणि ही बादली आहे. पुरणपोळीचा तवा आहे, तो पितळी आहे. आणि हे जे तुम्हाला दिसते नक्षीकाम केलेले गडवे आहेत सगळे छान, पूजा करता हे संत गडवे वापरले जातात. याच्यावर ओम म्हणजे सगळी बोधचिन्ह आहेत, शुभचिन्ह म्हणतो आपण त्याला. नंतर हे मुसलमान लोक एकदम पान बनवून ठेवतात आणि पान खातात, त्याचा हा सोबत असा डबा आहे. अशा पद्धतीची आतमध्ये छान डिझाईन आहे अशी वरती.
ही भांडी पूर्वीची तुपाची आहेत. आपण तूप पंक्तीमध्ये वाढायचो, त्यासाठी या भांड्याचा वापर होतो. नंतर हा दिवा आहे, हा दिवा एकदम छान पद्धतीने केला. एक ग्लास आहे वरती आणि खाली वाटी आहे आणि त्याला एक हेल केलाय. हा चुलीवरती ठेवला जातो, सतत तेवत असतो आणि चूल पेटवायला, स्टोव पेटवायला हा ग्लासाचा उपयोग होतो छान पद्धतीने. ही एक नाल आहे आणि ही जर्मनवरून आणली आहे. म्हणजे रेसचा घोडा जो आहे, 7 फुटी घोडा आहे, पांढरा शुभ्र घोडा आणि त्याला काळा नाम, असा हा खूप मोठा महत्वाचा घोडा असतो. आणि ह्या इथे पण आपल्या जसे आपल्याकडे हे समज आहे की ही नाल आपल्याकडे असली घराची तर घराची प्रगती होते, तर तसंच ही नाल जेव्हा माझ्या मुलांनी जर्मनीवरनं आणली आणि आपल्या प्रदर्शनात ठेवली तर खरोखरच प्रदर्शनाची खूप प्रगती झाली. नंतर हे नाग आहे, पितळी नाग केलेला आहे. या देवाच्या मूर्त्या आहेत, ही देवीची मूर्ती आहे, ती पण देवीचा मुखवटा आहे, ती सरस्वती मातेची मूर्ती आहे. हे अतिशय सुबक असं आमच्याकडे कलाकार जे आहेत त्या कलाकारांनी नवग्रह केलेले आहेत. नवग्रह हा पण एक छान तांब्या आहे मस्तपैकी. हे जी गणपती आहे, गणपतीच्या अशा मूर्त्या आमच्याकडे तयार केल्या जातात. हे पूर्वीचे खेळ आहेत, हा गोट्यांचा खेळ आहे आणि हे आपण चल्लस खेळतो, द्यूत खेळतो, त्या द्यूताचा खेळ आहे. हे जे आहे धूपपात्र आहे, त्याच्या आतमध्ये आपण धूप पेटवला की या सगळ्या इथून छानपणे धूप बाहेर येतो. नंतर ही पण पितळी तांब्याची नागाची पिंड आहे. हे तुम्हाला घोडे दिसतात, हे असे अतिशय तगडे आणि छान घोडे केलेले आहेत. हे भातुकलीच्या खेळामधले दोन छान भांडी आहेत. हा पण कोल्हापुरी सध्याचा गंगा जमना याला म्हणतात, म्हणजे पितळी पण आहे, तांब्याचं पण आहे. वरती तांबा आहे, परत पितळ आहे, परत तांबा आहे, परत पितळ आहे आणि अतिशय छान पद्धतीने सुबक असा तो गडवा आहे. हे घोडे सुद्धा अतिशय छान तगडे घोडे आहेत. वरच्या बाजूला आपण हे आहे गंगाळ आहे पितळी. नंतर हे जे आहे हे तांब्याचं मोदक पात्र आहे, पिंप, कळशी, हे अफे पात्र आहे आणि किसणी आहे. नंतर हे जी भांडी आहे ती सगळी मापटी आहेत, सगळी चणे फुटाण्याची मापटी म्हणतो आपण तशी, ती पूर्वीच्या काळची मापटी आहेत सगळी छान पद्धतीने. हे चहाचा डबा आहे. हे पूर्वीच्या कब्बशा आहेत, पूर्वी पितळ्याच्या कब्बशा वापरल्या जायच्या आणि त्याचा तो स्टँड आहे. हे दोन जे आहेत ते प्रवासी तांबे, फिरकीचे तांबे आपण त्याला म्हणतो. हे फिरकीचे तांबे पाण्याकरता वापरले जायचे. ही फुलदाणी आहे. हे शंकराला अभिषेक करण्यासाठीचं पात्र आहे, सतत धार याच्यातनं धरता येते, त्याचं पात्र आहे. नंतर हा दागिन्यांचा डबा आहे जुन्या काळात. या बाजूला आलो आपण तर सध्याचं प्रोडक्शन आहे आमचं. हे पितळी जग आहे, हे मापट आहे आणि हे सगळे आहेत ना, हे ग्लास, हे जे जग आहेत, जग पाण्याचे, त्याच्यावरती जे झाकण आहे त्यालाच ग्लास असा आहे आणि तो वरती आपण रात्रीच्या वेळेला भरून ठेवला की रात्रीच्या वेळेला पाणी प्यायला आपल्याला उपयोगी होतो. त्याच्या खाली आला तर हे ट्रे आहेत, जुन्या प्रकारचे असे छान ट्रे आहे हे सगळे. इथे आलात तर हा अष्टविनायकाचा तांब्या कोरलेला आहे. हे टेबल लॅम्पची शेड आहे.
नंतर हे वेगवेगळ्या प्रकारचे ग्लासेस आहेत. हा एक अतिशय सुरेख डबा आहे. हा बाळांचा पावडरचा पफ असतो ना छोट्या बाळांचा, तो पफ तयार केलाय. नंतर याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स ठेवू शकतो. हे वरचं भांड पितळ्याचं झाकण आहे आणि खालचं तांब्याचं आहे. हा सध्या अतिशय सुरेख असा आयटम आहे, भालचंद्र कडू यांचा आहे. हे खूप अशा खूप सुपारीचं भांड आहे. हे पितळीवरती हे आहे झाकण आहे आणि खाली तांब्याचं आहे. त्या पितळ्या तांब्यावरती याची जी ठोककाम केलेलं आहे त्याला मठारकाम आपण म्हणतो. ते अतिशय बारीक अशा पद्धतीचं केलंय. हे लांजेकर नावाचा एक आमचा कारागीर आहे, तो पुण्यामध्ये एक नंबर आहे, त्याचं हे आहे. हा कॅश बॉक्स आहे. या वेगवेगळ्या पेट्या आहेत, याच्या पान सुपारीच्या पेट्या आहेत. ही पण पेटी पान सुपारीची अतिशय छान अशी पद्धतीची पेटी आहे. त्याला लॉकिंग सिस्टीम आहे अशी, अशी उघडायची. या बाजूला पानं ठेवायची व्यवस्था आहे. इथे सुपारी, नंतर तंबाखू, कात वगैरे, आणि वरच्या बाजूला चुना, आणि लॉक होते असं केल्याने. अशी छान ही बदकाच्या आकाराची सुद्धा पानाची पेटी आहे. हे बाकीचे वॉल पीसेस आहेत छान. हा मीणा मोर आहे. नंतर हे ढाल तलवार आहे. हे सध्याच्या काळामध्ये कासव घरामध्ये खूप ठेवलं जातं, असं तांब्याचं करून हे शुभचिन्ह मानलं जातं. हे वारली पेंटिंगचा विशेष आहे. हे पण वॉल पीस केलेलं आहे. हे अतिशय छान पद्धतीचं असं ड्राय फ्रुट्स बाउल आहे, फ्रूट बाउल आहे छान. हे सुद्धा भालचंद्र कडू यांनी तयार केलेलं आहे आणि ह्याला अमेरिकेमध्ये खूप चांगली मागणी आहे सध्या. ही पूर्वीची परात आहे. हे छोटंसं भांड इतकं सुबक केलंय की रात्रीच्या वेळेला महिला आपले छोटे दागिने जे आहेत कानातले, गळ्यातले, त्याच्यामध्ये याच्यामध्ये ठेवू शकतात. ही जी आहे चायना डिश आहे, बुफे डिनर करता वापरली जाते. हे तांब्याचं पितळ्याचं ताट आहे. नंतर ही डेचकी आहे, याच्यामध्ये छान पद्धतीने भाज्या वगैरे होतात. हे अतिशय सुबक असे ट्रे केले आहेत, माशाच्या आकाराचा एक, पक्षाचा आकाराचा ट्रे आहे. याच्यामध्ये आपण नैवेद्य दाखवण्याकरता ह्या गोष्टीचा वापर करतो. हा टेंबा आहे. हा टेंबा पूर्वीच्या काळी मासेवाल्या किंवा भाजीवाल्या ह्या वापरायच्या, संध्याकाळच्या लाईट नसायची तेव्हा. तर हे सध्याच्या पद्धतीचं तबक आहे, पूजे करता किंवा ओवाळणी करता आपण वापरतो तसं तबक आहे. हा पूर्वीचा टिफिन बॉक्स आहे. ही तांब्याची लंगरी आहे, हे पातेलं आहे. ही सध्याच्या काळामध्ये मेणबत्तीचं स्टँड आहे, टेबल स्टँड मध्ये लावलेलं. ही पण परात आहे. हा ट्रे आहे आणि हे धूपपात्र आहे. हे अगदी जुनं भांड आहे. हे सिग्नल आहे रेल्वेचा. पूर्वीच्या काळी इथे लाल, हिरवा, पिवळा असा सिग्नल असायचा आणि रेल्वे प्लॅटफॉर्मवरून आपण जुन्या पिक्चरमध्ये आपण हे बघितलेलं आहे की अशा पद्धतीने सिग्नल दिला जायचं. हे अतिशय सुरेख असं ताटाळ आहे इथे. हे अतिशय सुरेख असं ताटाळ आहे. ताटं ठेवण्यासाठी, चमचे ठेवण्यासाठी या इथे चमचे आहेत. हे ओगराळ आहे. हे जवळजवळ 150 वर्षापूर्वीचं ओगराळ आहे, तांब्याचं ओगराळ आहे. त्याला अतिशय छान पद्धतीने इथे जोडकाम केलेलं आहे. हे एवढं जाड आहे तरी इथे जोडकाम केलेलं आहे. आणि हा अगदी अँटिक पीस आहे की असा पीस हा कधीच बघायला मिळणार नाही. ह्या हे सगळं जेव्हा आपण पाहतो, हे आमचं गतकालचं वैभव आहे आणि नवीन गोष्टी वापरण्याचं एक टेक्निक आहे. सध्याचे आमचे कारागीर, पूर्वी आमच्याकडे 300 कारखाने होते आणि आता फक्त 30 कारखाने राहिलेले आहेत, कारण का बंबाचेच पुष्कळशे त्याच्यामध्ये कारखाने होते. सध्या बंब तर विकला जातच नाही, कारण सध्या गिझर आणि हीटर आलेले आहेत आणि घरामध्ये बंबाचा धूर होतो म्हणून बंब कोणी वापरत नाही. आणि ही जी मोठी मोठी भांडी आहेत सगळी इथे ठेवलेली, याला 100 वर्षाचं आयुष्य आहे. खरं तर कसं म्हणजे कपडे आपण घालतो 2-3 महिन्यांनी, 2-3 महिन्यांनी बदलतो, पण ह्याला रिसायकलिंग नाहीये. त्यामुळे ह्या वस्तू सगळ्या अशा मोठ्या प्रमाणातल्या ज्या वस्तू आहेत त्या आमच्याकडे नंतर होत नाही. मग आता आम्ही छोट्या वस्तूंकडे वळलेलो आहे. छोट्या सुबक वस्तू ज्या आपल्या दिवाणखान्यामध्ये छान दिसतात एकदम. आणि आमचं ह्या देखाव्याचा जो उद्देश आहे तो मुख्य असा आहे की लहान मुलांना या सगळ्या जुन्या गोष्टींची माहिती व्हावी. आणि आता सध्या परत कोरोना काळामध्ये काय झालंय की लोक सजग झाली आहेत आता, म्हणजे हेल्थ कॉन्शियस झाली आहेत. तर पूर्वीच्या काळी जी स्टीलची भांडी होती, हिंडालियम आणि याची अल्युमिनियमची भांडी होती, त्याच्यामुळे शरीराला ते अपायकारकच आहे. पण परत आता या लोकांनी इकडे वळावं, तांब्या पितळच्या भांड्यांकडे वळावं, यासाठी आम्ही हा पर्यावरणपूर्वक देखावा असा केलेला आहे. समोरच्या बाजूला अतिशय सुबक अशी भातुकली दिसते तुम्हाला. ही भातुकली आहे, पितळ्याची आहे, तांब्याची आहे.
गणेशोत्सवात तसेच या संस्थेच्या इतर कार्यक्रमात महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. अशाच एका महिला कार्यकर्त्यांशी आपण संवाद साधला आहे.
नमस्कार, मी सौ रेश्मा संदीप कडू, Twshta kasar वाचन मंदिराची अध्यक्ष. सध्या आपलं गणेशोत्सवाचं हे चालू आहे. तर आपलं 133वं वर्ष Twshta kasar गणेशोत्सवाचं चालू आहे. त्याच्यामध्ये यंदाच्या वर्षी आपण जुन्या आणि नवीन पिढी पारंपरिक भांड्यांचं प्रदर्शन म्हणजे कलादालन आपण इथे लावलेलं आहे. जुन्या पद्धतीची घटनावळीची भांडी जी आपल्याच कलाकारांनी, आपल्याच कलावंतांनी ती तयार केलेली आहे. या सगळ्या गणेशोत्सवामध्ये Twshta kasar समाज हा महिलांनाही तेवढंच प्राधान्य देतो. कारण आपल्या मिरवणुकीमध्ये किंवा इतर कुठल्याही कार्य, जेवढे कुठले कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग हा भरपूर प्रमाणात मोठ्या संख्येवर असतो. त्याचप्रमाणे कुठलेही गणेशोत्सवाचं डेकोरेशन असो, मिरवणुकीची थीम असो, या सगळ्यामध्ये महिलांचा सहभाग असतो. आताही जे भांड्यांचं कलादालन जे ठेवलंय त्याही मीटिंगमध्ये महिलांना विचारलं जातं की कुठल्या पद्धतीने त्या मांडणी केली गेली पाहिजे, कोणती कोणती भांडी त्या कलादालनात केली, ह्याही सगळ्यांसाठी महिलांचा सहभाग घेतला जातो. त्याचबरोबर दरवर्षी मिरवणुकीसाठी आपली एक विशेष अशी थीम घेऊन आपण मिरवणूक साजरी करतो. त्यामध्ये महिलांना म्हणजे मिरवणुकीला आपल्या रथावर जे काही डेकोरेशन असेल त्या अनुसरूनच महिलांची वेशभूषाही ठरली जाते आणि त्या प्रमाणातच आपल्या सर्व महिला त्या वेशभूषेत, पारंपरिक वेशभूषा असो किंवा थीम वाईज वेशभूषा असो, त्यांनी सहभागी होत राहतात. Twshta kasar समाज संस्थेचं आणखीन एक हे सांगू शकतो की त्यांनी महिलांना फक्त ते कार्यक्रमाचा सहभाग नाही तर इतर त्यांच्या ज्या परिवार संस्था आहेत त्याच्यावरही त्यांना प्राधान्य दिलेलं आहे. आता आपण बघत असाल ते वाचन मंदिर, आमचं Twshta kasar वाचन मंदिर याची संपूर्ण कार्यकारिणी ही महिलांच्या हाती सोपवलेली आहे. त्यात आम्ही सर्व महिला वाचन मंदिर, आपलं वाचन मंदिर जे आहे याच्यामध्ये साधारण 50,000 पेक्षाही जास्त पुस्तकं उपलब्ध आहेत. अगदी नाममात्र 40 रुपयामध्ये आपण ही पुस्तकं वाचकांना उपलब्ध करून देतो. आता जी आमची वाचकांची संख्या आहे ती 850 प्लस वाचक संख्या आहे आणि लहान मुलांना आपण मोफत वाचनालय, वर्षभर मोफत वाचनालय चालू असतं. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रात ज्या विद्यार्थ्यांना पुस्तकांची गरज असते ती पुस्तकं आपण त्यांना उपलब्ध करून देतो. वाचन मंदिराच्या ह्याच्यातनं आपण दिव्यांग मुलांसाठी त्याचबरोबर पर्यावरण दिन, योगा दिन हे वेगवेगळ्या क्षेत्रातही वाचन मंदिर काम करतं. ह्या अशा संस्थेने जे महिलांवर जो काही विश्वास दाखवला आहे आणि जो काही सहभाग आहे महिलांचा, हा गणेशोत्सवाच्या पासूनच सुरुवात झालेली आहे की मिरवणुकीत पहिला सहभाग त्यांनी आपल्याला दिला आणि हळूहळू प्रत्येक संस्थेवर त्यांनी, त्यामुळे Twshta kasar समाज संस्थेचे मी खूप खूप आभार मानेन की महिलांना त्यांनी हा सहभाग दिल्याबद्दल.
आपल्याकडे उपजत असलेल्या कलागुणांचं सादरीकरण Twshta kasar मंडळाने गणेशोत्सवाच्या माध्यमातून लोकांसमोर सादर केलं आहे. स्वतःच्या कारखान्यात तयार होणारी भांडी ही त्यांनी प्रदर्शन स्वरूपात मांडली आहेत. याच्यातली बरीचशी भांडी ही कालातीत झाली आहेत. जर तुम्हाला हे प्रदर्शन बघायचं असेल तर कसबा पेठ येथील Twshta kasar मंडळाला नक्की भेट द्या आणि आपल्या मुलांनाही आवर्जून दाखवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओखाली हाईप बटन असेल, ते हाईप बटन प्रेस करा, जेणेकरून हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत पोहोचेल. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलद्वारे लोकांपर्यंत पोहोचवत असतो. धन्यवाद.